खूप मजा येणार आहे, कारण सगळे असे मिळून जायला आपण त्याचं दोन दिवस आणि एक रात्र अशा ट्रिपसाठी चाललो आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? मी संगीता तुमचं आपल्या चॅनलवरती आणि बऱ्याच दिवसांनी येणाऱ्या आपल्या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर म्हटले बऱ्याच दिवसांना ब्लॉग करतोय तर तो पण काही खास स्पेशल असला पाहिजे. तर हा मी ठरवलं होतं की जेव्हा केव्हा मी ब्लॉग टाकेन तो खूप स्पेशल असला पाहिजे. तर हा तुमच्यासाठी खास स्पेशल ब्लॉग. तर आम्ही चाललो एका मोठ्या ट्रिपवर म्हणायला हरकत नाही ह्या वर्षीच्या. ज्या ठिकाणी चाललो आहे ते अमेरिकेतली फेमस जागा आहे, त्याचबरोबर ती जगातली फेमस जागा आहे अशी म्हणायला हरकत नाही. तर त्या ठिकाणी चाललो आहे आम्ही. ते सांगतेच आम्ही कुठं चाललो आहे, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांचे आभार. तुम्ही ज्या ज्यावेळी मी काही टाकले की मी व्लॉग टाकू शकत नाहीत किंवा अशी कम्युनिटी पोस्ट केली त्यावेळी तुम्ही मला सपोर्ट केल्यासाठी thank you. दाखवते तुम्हाला की मी आम्ही काय काय सामान केले घेतले आणि कुठे चाललो आहे. तर आम्ही जाणार आहे लाँग ट्रिपवर, तर त्यासाठी हे एवढं खाऊ आहे, एवढं हे ज्युसेस वगैरे, हे इथं आम्ही माधवची खेळणी घेतलेत, हे प्लेट्स यूज अँड थ्रोवाले, आणि याच्यामध्ये जे आत्ता माधवला लागतील गाडीमध्ये ते सगळं, आणि आणि हे गौरीचं, तिला गाडीमध्ये बोर झाली तर म्हणून.
माझी बॅग.
आम्ही तसं म्हटलं तर दोन दिवस आणि एक रात्र अशा ट्रिपसाठी चाललो आहे. आणि ती जागा आहे तर अमेरिकेतली फेमस आणि मी म्हटलं जगातली फेमस, तर ती आहे नायगारा फॉल्स. तर याचं प्लॅनिंग आमचं ब आल्या इथं आल्यापासून आम्ही प्लॅनिंगच करतो आहे की जायचं जायचं, पण योग ह्या वर्षी आला असं म्हणायला हरक हरकत नाही. आणि आम्ही एकूण चार फॅमिलीज मिळून चाललो आहे, तर खूप मजा येणार आहे, कारण सगळे असे मिळून जायला, परत लहान मुलं आहेत सगळी, तर त्यांच्याबरोबर एन्जॉय करायला खूप बरं वाटेल आणि एन्जॉय करू आम्ही, हो ना गौरी? पण थोडीशी भीती आहे ती आहे माधवसाठी, कारण प्रवास आठ नऊ तासांचा होणार आहे. तसं आम्ही थोडं थोडं थांबत जाणार आहे, पण एवढा लाँग ड्राईव्ह आम्ही माधवसोबत केलाच नाही, जास्तीत जास्त एकच तासाचा केला, एक तासापर्यंत केला आहे. आणि आज तो कसा वागतोय काय माहीत नाही, त्यामुळे थोडीशी त्याची भीती आहे, पण ते पण मॅनेज होईल असं वाटतंय, तर बघूया. आणि हो, आणि जिथे जिथे जमेल तिथे मी बोलून व्लॉग करेनच, पण जिथं शक्य नाही तिथं, कारण एकतर आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे नायगारा फॉल्स, आणि जाता जाता बरीच मध्ये दोन तीन मध्ये एक ठिकाण आहे वेटकिंग लेन्स, ते पण फेमस आहे, इथला धबधबा वगैरे तिथं आहे, तर ते पण फेमस आहे, पण आम्ही तिथे पहिल्यांदाच जातोय चाललो आहे. तर अशी विशेष अशी माहिती मला त्याबद्दल असे काहीच नाही आहे, त्यामुळं तर ते मी सांगू शकेन, पण जिथे जिथे शक्य नाही, मला माहितीच नाही, तर तिथं मी व्हॉइस ओव्हर करून सांगेन. आणि आत्ता वाजले सहा, प्लॅन होता साडेपाचचा, तर सहा वाजले आणि माधव झोपला आहे, आम्ही तसंच त्याला उचलून नेणार आहे आता. आणि गौरीचे बाबा गेले, हळूहळू सामान ठेवतात गाडीत.
तर हा ड्रेस पण आहे मी येताना मी इंडियातूनच ज्यावेळी मागच्या वर्षी आले त्यावेळेस घेऊन आले होते. आणि जनरली मला ट्रॅव्हलमध्ये फिडिंगचे ड्रेस घालावं लागतात, म्हणून म्हटलं थोडं फॅशनेबल पण आणि कम्फर्टेबल पण समरमध्ये असावं म्हणून मी येतानाच हा घेऊन आला होता. त्याला दोन पॉकेट्स आणि हा फिडिंगचा ड्रेस आहे. कॉपी आहे बघा तिथं.
मोरया बाळा.
मोरया. माधव असं पकड, दीदीकडे कर. हो दीदी.
हॅलो.
<laughs> माझ्याकडे कर. Hello Madhav, good morning. <laughs> Morya. Madhav Morya कर. तर आता आम्ही जवळपास दोन तास प्रवास करून आलो आहे आणि सगळ्यांनाच भुका लागल्या होत्या. तर आम्ही घरातून येताना स्नॅक्स घेऊन आलो होतो, तर ते खाऊन मी आम्ही आता पुढे निघणार आहे. तर त्याच्यानंतरचा हा आमचा दुसरा stop Corning Museum of Glass, म्हणजेच साहजिकच हे म्युझियम ग्लासपासून बनवलेल्या वस्तूं वस्तूंसाठीच फेमस आहे. आजूबाजूचा परिसर बघा, छान आहे, सुंदर आहे. आतमध्ये का म्हणजे कोणत्या वस्तू आहेत ग्लासपासून बनवल्या त्या मी दाखवणार आहेच. त्याचबरोबर खाली शॉप पण आहे जिथे तुम्ही ग्लासपासून बनलेल्या वस्तू, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत, म्हणजे शेपच्या वगैरे, ते तुम्ही घेऊ शकताय. पण त्याच्या आधी आम्ही जाणार आहे कॅफेकडे. बाजूलाच कॅफे आहे. म्हटलं आधी पोटपूजा करून घ्यावी आणि मग डोळे भरून सगळं पाहावं. तर ह्या काचेपासून बनलेल्या वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळ्या आकाराच्या, प्रकाराच्या वस्तू बघत असतानाच आम्हाला काय दिसलं असेल? वाव.
ओ Rashmi day, Reshmi day, class Sutra studio India.
बाबा दाखवतो पण आहे.
वाव, कसलं गेलं हे.
हे वाला मला आवडलं. मला ते मोठं वाला आवडलं.
No no no
बापरे, तुला माहिती आहे त्याची किंमत किती आहे संगीता? याची किंमत आहे fifty thousand five hundred and fifty five dollars, म्हणजे इंडियन रुपीज मध्ये फोर्टी लॅक्स. आपल्या इथे एक फ्लॅट येतो इथं एवढ्या किमतीत.
फोर्टी लाख.
आता कुठं चाललोय म्हटलं?
आपण चाललोय वॅटकिन ग्लेन्सला.
हा.
हे स्टेट पार्क मध्ये येते, म्हणजे आपल्याकडे कसे राष्ट्रीय उद्यान आहेत तसं यांचे पण राष्ट्रीय उद्यान आहे. ते हे हे त्यातलं एक स्टेट पार्क मधलं हा धबधबा आहे.
तर आता आम्ही आहोत वाटकिंग ग्लेन स्टेट पार्कमध्ये. हे न्यूयॉर्कमध्येच येतं. तर हे स्टेट पार्क नैसर्गिक धबधब्यासाठी, नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. मी म्हटलं तसं की हे धबधबे नैसर्गिक आहेत, त्यामुळे त्यांचं हे सौंदर्य बघताना, धबधबे हे बघताना ना समोरून अवाक राहिल्याशिवाय राहत नाही, किंवा मग ते इत समोरून बघूनसुद्धा ते सौंदर्य डोळ्यात मावत नव्हतं. ते अनुभव घेताना खूप छान फिलिंग होती. इथून धबधब्याच्या बाजूनच आम्हाला इथून जायचं होतं आणि अंगावर छान छान पाण्याचे तुषार येत होते, त्यामुळं इथून जाताना ना आम्ही जसं मूवीत बघतो तशी ही फिलिंग होती.